तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो मी परत एकदा दुसऱ्यांदा गणेश मंडळाच्या लोगोवरती बॅनर डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आणलो आणि एकदम कडक आपलं आजचा लोगो झालेला आहे एकदम प्रोफेशनल फोटोशॉट सारखा आपण लोगो बनवलेला आहे तुम्हाला टायटल आणि थमनेल बघून समजलंच असेल आणि मित्रांनो मी हा लोगो मोबाईल मध्ये बनवलेला आहे आणि तुम्हाला पण असा लोगो तुमच्या मोबाईल मध्ये बनवायचा असेल तर आपला आजचा व्हिडिओ शॉट पर्यंत नक्की बघा हा तर मग आपण जरा वयान घालो तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून जा आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवत असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स पी एल पी फाईल ची लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेप मध्ये पासवर्ड बोलून सांगितलेल आहे पासवर्ड पास मी मित्रांनो बोलून सांगलेलं आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्युबरने तुम्हाला दिलं नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल बी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल बी फाईल आणलेली मित्रांनो मित्रा मित्रा तर मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे या मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली आहे मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नकामध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी व्हायला पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी व्हायला नेले मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कृपया करून कुणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल फी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका <laughs> मित्रांनो तुम्ही युट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसेल ना नाही तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ई पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे जे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल पी फाईल तुम्हाला देतो मित्रांनो तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील पण ते आ, शिका हो, शिका हो ले ले, मी त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायच्या शिकाव शिकव शिकवतात पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी याची पी एल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिली मित्रांनो तुम्हाला पी एन जीदा क्लिअर दिसत नाही पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होईल बॅनर तेव्हाच तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसला असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन याचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल पहिला पासवर्ड पंच्याहत्तर शहाऐंशी परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो सेवन फाईव्ह एट सिक्स आणि मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच दिलेला असतो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटत जाईल तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असं बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसं हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता शक्यतो मित्रांनो मासळी पासवर्ड जर सापडलीच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा शॉर्टपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून नाही तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली ती पण आपल्या मोबाईलमध्ये आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवायला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो बाकी काहीच नाही तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो मित्रांनो अजून कोणता पासवर्ड राहिला असेल तर मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे पण दिलेला असतो आणि तुम्ही मला कमेंट करता पासवर्ड भेटला नाही तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यावर तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो पासवर्ड तुम्हाला मिस होऊन जातो त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू जाऊ नका कारण की तुम्हाला जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुमचा पासवर्ड मिस होऊन जातो आणि तुम्ही जर शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला सगळे पासवर्ड सापडत राहील आणि तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघत असाल तर तुम्हाला पासवर्ड सापडणारच नाही आणि तुम्हीच मला दोष देतो तुम्हाला पासवर्ड सापडला नाही म्हणून मी व्हिडिओमध्ये एवढी मेहनत घेतो भावांनो आधी मी बॅनर बनवतो त्या बॅनरचा व्हिडिओ बनवतो मग तो एडिट करतो मग मी यूट्यूबला अपलोड करतो मी खूप मेहनतीने व्हिडिओ अपलोड करतो आणि अपलोड करायला मला मित्रांनो खूप टाईम लागतो एडिटिंग करायला अपलोड करायला खूप टाईम लागतो आणि तुम्हाला एक सबस्क्राईब करायला फक्त एक सेकंद लागतो मित्रांनो तर लगेच आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेलायकनवरती प्रेस करून ऑल करून टाका म्हणजे जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि तुमचे जे कोणी मित्र असेल त्यांचा पण एखादा ग्रुप असेल त्यांचं एक मंडळ असेल आणि त्यांना पण असा जर बॅनर बनवायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता म्हणजे जेणेकरून तो पण असा लोगो बनू शकतो तर फायनली मित्रांनो आपले लोगो डिझाईन जो काय आपला मंडास लोगो होता तो आपण बनवून रेडी केलेला आहे तर मला कमेंट करून सांगा मित्रांनो आपला आजचा लोगो आणि व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या लोगोचं जे काय मटेरियल आहे ते मटेरियलची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन याचा आहे ते, ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे आपला दुसरा पासवर्ड पंचवीस छत्तीस परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो टू फाईव्ह थ्री सिक्स पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर शिकत राहा